प्रभाग क्रमांक सत्तावीस येथील शिवसेना ठाकरे पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे व माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी जे आपल्या पक्षात धोका देऊन गद्दारी करून गेले त्यांच्यामुळे शिवसेना ठाकरे पक्षाला काहीही फरक पडत नाही. जेवढे बसमधून उतरले तेवढेच पुन्हा बसमध्ये चढले व आपल्याच इतर सहकाऱ्यांना उत्तम व चांगले स्थान यामुळेच मिळाले, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी उद्घाटन प्रसंगी दिली.
महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. शिवसेना उपनेते सुभाषजी पाटील, विजयरावजी साळे साहेब यांच्या हरिभाऊजी हिवाळे, संतोषजी खेंडके, विनोदजी सोनवणे. महाराज की जय, भवानी जय. शिव.
ठाकरे पक्षामध्ये प्रवेश होतोय. दाजी फोटे विनोद भाऊला मी विनंती करतो की त्यांचा पक्ष प्रवेश करून विनंती करतो त्यांचा पण पक्ष करून घ्यावा. स्वागत करतोय त्यांना मी.
प्रकारची काही कार्यवाही केली नाही, फक्त साफसफाई करायला येतात आणि निघून जातात. तिथं आज पण नेहमीसाठी ऍक्सिडेंट होतात. आज पण लेडीज तिथं स्लीप होती, तिथे ते पाणी जेव्हा साचतं तेव्हा लेडीज अक्षरशः त्या पाण्याच्या याच्यामध्ये थांबती. तिला आमच्यासारखे जर तिथून जात असतील, सैनिक जात असतील, कुणी जात असेल, त्यांना तिथं उभं राहून तिथून बाहेर काढतात. अशी आपल्याला वाटतं खूप काही समस्या आहे पूर्ण प्रभागामध्ये. एम जी पीने काही जे कामं केलेले आहे ते पण अपूर्ण आहे. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या महानगरपालिकेच्या संदर्भातले जे लोक आहेत त्यांना जाऊन एकदा त्यांना आपल्याला सवाल विचारायचा आहे की असं का ठेवलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही याचिका पण दाखल करणार आहे एम जी पीच्या विरोधात. आपल्याला वाटतं का फक्त रस्ते झाले म्हणजे सगळं सुटसुटीत झालं असं काही नाही. त्या रस्त्याच्या खाली ड्रेनेज लाईन सगळी तुंबलेली आहे. इथपर्यंतचा प्रभागाचा सगळा खेळ झालेला आहे. आणि हे सगळं महानगरपालिका जे आयुक्त स्वतः त्यांच्या हातातून म्हणजे त्यांच्या हात त्यांना बळजबरीने जोर जबरदस्ती करून
करून घेत आहेत. हे जे नवीन नवीन हे जे काय बीजेपीचे लोक जे आहे ना, ते त्यांना बळजबरी करतात, हे करून घेतात. आता याद्यांमधला जो घोळ होता साहेब, दोन हजार लोकांचे आक्षेप आम्ही घेतलेले, दोन हजार लोकांचे सगळे मिळून दोन हजार लोकांची नावं इकडे तिकडे करून टाकली त्यांनी. ते आम्हाला स्वतःला त्यांच्या घरी जावं लागलं, त्यांची एनओसी घ्यावं लागली का त्यांची नावं प्रभागामध्ये घेण्यासाठी. असे अनेक कामं आहेत, त्या संदर्भात आपण नंतर भेटू. आता मी विनंती करतो, अं, अं, आता मी विनंती करतो विरोधी पक्ष नेते साहेब अंबादासजी दानवे साहेब यांना मार्गदर्शन.
सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या सत्तावीस क्रमांकाच्या प्रभागाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले शिवसेना नेते माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, उपनेते माननीय सुभाषजी पाटील साहेब, सहसंपर्क प्रमुख आपले विजयजी साळवे, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख औलवारताई, जिल्हा संघटिका आशाताई दातार, शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, दिग्विजय शेरखाने. दिग्विजय कुठे गेला? बस ना, मोबाईल नंतर बघा. उपजिल्हा प्रमुख संतोषजी खेडके, पानपट साहेब, उपस्थित सर्व महिला आघाडीच्या मंत्रीताई आहेत आपल्या सहसंपर्क प्रमुख, उपस्थित सर्व मीराताई, सर्व रामचंद्र सोनवणे, साईनाथ वेताळ, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, सत्तावीस क्रमांकाचा प्रभाग, खरं तर विनोद सोनवणेंचं आपण अभिनंदन करू की सगळ्यात आधी या प्रभागाच्या कार्यालयाची सुरुवात झालेली आहे. बाकीच्या पक्षाच्या घोषणा येतात की आमच्याकडे आठशे उमेदवार आले, नऊशे उमेदवार आले, असं मी कोणत्या तरी पक्षाविषयी वाच वाचलो, नाव कशाला घेऊ त्यांचं, परंतु आठशे नऊशे जर आले असतील तर तिकीट एकशे पंधरा लोकांना मिळेल असलं तर. मला नाही वाटत एकशे पंधरा वॉर्डात कोणाकडे उमेदवार आले असतील जे फक्त शिवसेनेकडं एकशे दहा ठिकाणचे उमेदवार आले तुमच्या माहिती, एकशे दहा. मी एकशे पंधराचा दावा नाही करत, एकशे दहा.
सर, छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजीनगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. काल होता, आजही आहे, उद्या आहे आणि ते अबाधित राहणार. मी तुम्हाला एवढं ठाम सांगतो. तुम्ही आज पाहिलं असेल की इथं एकच जातीपंथाचा माणूस नव्हता, इथं आमच्यासोबत मुस्लिम समाजही होता. आणि हा जो आज आलेला जो मतदार नागरिक शिवाजीनगर प्रभागामधलाच, म्हणजे हा फक्त शिवाजीनगरचाच नव्हता, त्यामध्ये भारतनगर, आनंदनगर, गजानन कॉलनी, तिरुपती कॉलनी हा सर्व भागामधनं आले जी लोक होती, ही शिवसेनेची मशाल हातात घेऊन तेवत ठेवत
भाऊ, क्या लगता तुमको यहाँ से जो तो शिवसेना की शुरुआत हो गई?
सुरुवात विजयी हो गई.
पक्ष पक्षाचे कार्यालयाचं उद्घाटन झालं. या संपर्क कार्यालयातून सर्वसामान्याचे प्रश्न इथून पुढे सोडवण्यात येतील.
हो, नक्कीच, आमचं कामच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही पुढे चालतो.
या माध्यमातून, आजच्या माध्यमातून काही मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी? सत्तावीस कार्यालयाचे उद्घाटन झाले सर, काय सांगाल?
प्रभाग संपर्क कार्यालय संपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक सत्तावीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क कार्यालय इथं सन्माननीय माजी नगरसेवक विनोदजी सोनवणे यांचं संपर्क कार्यालय सगळ्या प्रभागासाठी आज इथं ओपन झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब शिवसेना नेते व महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या शुभ हस्ते आज रोजी संपन्न झालेले आहे. हा प्रभाग आणि हा वार्ड जो आहे हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. या प्रभागामध्ये फक्त मशाल आणि फक्त मशालच भेटणार आहे असा विश्वास सर्व नागरिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या वतीने चंद्रकांतजी खैरे साहेब व अंबादास दानवे साहेब यांना दिलेला आहे. इथून इच्छुक उमेदवार सन्माननीय विनोदजी सोनवणे साहेब यांचा विजय निश्चित आहे व इथं मशाल शंभर टक्के पेटणार आहे. या प्रभागामधील चारही उमेदवार हे मशालीचे निवडून येणार आहे असा विश्वास आम्ही सर्व, मी ॲडव्होकेट विष्णू मदन पाटील यांच्या वतीने सर्वांच्या.